मी दौलत नाना शितोळे तुमचं अभिनंदन करतो की तुम्ही एक अतिशय चांगल्या प्रकारचं आंदोलन या ठिकाणी उभं केलं आणि वेगवेगळ्या प्रकारच्या आपल्या संघटना असतील, मदनेजी असतील, जाधवजी असतील, एम एम नाना असतील, सगळे लोक हे एकत्रित झाले आणि सगळ्यांनी मिळून हा निर्णय केला की आता आमच्या समाजाला आम्ही मागे राहू देणार नाही. तर ज्या प्रकारे राजे उमाजी नायकांनी या समाजाला एक अभिमान दिला होता, एक स्वाभिमान दिला होता, तशाच प्रकारचा स्वाभिमानी समाज आम्ही उभा करू. आणि ज्यावेळी रामोशी समाजाच्या, बेरड समाजाच्या, बेडर समाजाच्या आमच्या नेत्यांनी आम्हाला हाक दिली, त्यांच्या हाकेला आम्ही प्रतिसाद दिला आणि सांगितलं काळजी करू नका, सरकार तुमच्या पाठीशी ताकदीनं उभं राहील. बंधू भगिनींनो, आम्ही या ठिकाणी स्मारक करायचा निर्णय घेतला आणि राजे उमाजी नाईक यांची जयंती ही साजरी करण्याचा निर्णय घेतला. ही केवळ जयंती पुरतं नाही आहे, तर या निमित्ताने समाजाला एकत्रित करून समाजाचा इतिहास हा पुन्हा रोपित करायचा, समाजाला हे सांगायचं, अरे तुम्ही कोण आहात हे लक्षात ठेवा, तुम्हाला असं मागे राहून चालणार नाही. या ठिकाणी इंग्रजांच्या कुटील डावामुळे तुम्ही मागे राहिला असाल, पण आता मागे राहता कामा नये. आता येणाऱ्या पिढ्या या आमच्या पिढ्या पुढेच जाणार आहेत, आमच्या पिढ्यांना कोणी थांबवू शकत नाही. हे सांगण्याकरता खऱ्या अर्थानं हे कार्यक्रम आपण हातामध्ये घेतले आहेत. आणि म्हणूनच राजे उमाजी नाईक आर्थिक विकास महामंडळ हे आपण सुरू केलं आहे. आणि आता मला सांगताना नाना आनंद वाटतो, मागच्याच कॅबिनेटमध्ये आम्ही निर्णय केला, आता दोन लाख पर्यंतच्या कर्जाला कोणतंही तारण लागणार नाही, बिना तारणाचं कर्ज मिळेल आणि पंधरा लाखापर्यंत बिनव्याजी कर्ज आमच्या रामोशी तरुणांना त्या ठिकाणी देण्यात येईल. महामंडळाचे व्यवस्थापक या ठिकाणी आहेत, त्यांना मी सूचना करतो, शेवटी समाजामध्ये जागृती कमी आहे, नेते फिरतायत, पण तुम्ही देखील स्वतः समाजातले तरुण हुडकून काढा, त्या तरुणांना प्रशिक्षणाच्या योजना सुरू करा, त्या प्रशिक्षणानंतर त्यांना कर्ज द्या आणि त्यांना आपल्या पायावर उभं करा. नोकऱ्या मागणारे नाही, नोकऱ्या देणारे रामोशी तरुण या महामंडळाच्या माध्यमातून आपल्याला घडवायचे आहेत.
खरं म्हणजे या तरुणाईच्या हातामध्ये खूप ताकद आहे, क्षमता आहे, त्याला योग्य वाट आपल्याला मिळवून द्यायची आहे. आणि म्हणून <clears throat> मी आपल्याला या ठिकाणी सांगू इच्छितो, एकीकडे महामंडळ आहे, दुसरीकडे या ठिकाणी महाज्योतीसारखी आपली संस्था आहे, ज्या संस्थेच्या माध्यमातनं स्पर्धा परीक्षांकरता मोठ्या प्रमाणात आपलं काम चाललेलं आहे. पण मला एक गोष्ट या निमित्ताने सांगायची आहे, आमचा रामोशी समाज छत्रपती शिवरायांनी गडांची जबाबदारी त्यांच्यावर दिली होती, सुरक्षेची जबाबदारी दिली होती, पारंपरिक पद्धतीनं तो सुरक्षा करतोय. आणि म्हणून आपल्या आर्थिक विकास महामंडळाने आणि सारथीने मिळून एक प्रशिक्षणाची योजना तयार करायची, जे प्रशिक्षण आमच्या रामोशी, बेरड आणि बेडर समाजाकरता त्यांना पोलीस भरतीमध्ये जास्तीत जास्त प्रशिक्षण मिळेल याकरता ही योजना तयार करायची, ज्या माध्यमातनं प्रशिक्षित होऊन आमच्या पोलीस भरतीमध्ये आमच्या रामोशी, बेरड आणि बेडर समाजाचे जास्तीत जास्त तरुण आणि तरुणी देखील त्या ठिकाणी गेल्या पाहिजेत. याकरता एक नवीन योजना येत्या काळामध्ये आपण सुरू करू आणि त्यातनं निश्चितपणे हे कार्य आपण पुढे नेऊ.